विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती आता लोकांनी नवनवीन चळवळी सुरू केलेल्या आहेत आणि बघता बघता आता निवडणुकीला फार कमी दिवस राहिलेले आहेत आणि याच माध्यमातून आमचं अकोट तेल्हारा या व्यासपीठाच्या अंतर्गत आम्हाला स्थानिकच आमदार हवा अशा पद्धतीची एक चळवळ अकोट तेल्हाराच्या नागरिकांच्या माध्यमातून आता सुरू झालेली आहे. नमस्कार दर्शकांनो, परत आम्ही आलोय तुमच्या भेटीला या विशेष भागामध्ये. मी जया भारती तुमच्या सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत करते. सध्या माझ्यासोबत आहेत आदरणीय नंदू पाटील लोखंडेजी आणि हे चंडिकापूरचे आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून हे बीजेपीचे खंदे कार्यकर्ते म्हणून कार्य करतात, बीजेपीशी एकनिष्ठ आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या भागात.
हो.
सर, मला सगळ्यात पहिले तुम्हाला हे विचारायचं आहे की साधारणतः एकोणीसशे नव्वद पासून तुम्ही भारतीय जनता पक्षासोबत जोडलेले आहात आणि मला वाटते ग्रामपंचायतच्या निवडणुका सुद्धा तुम्ही लढवलेल्या आहात.
हो.
आणि आता अकोट मतदारसंघ जो आहे, अकोट तेल्हारा मतदारसंघ, एवढे वर्ष झाले, साधारणतः दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षाची सत्ता या ठिकाणी आहे. दैनंदिन जीवनात बऱ्याचशा अडचणी येतात आणि ते साधे प्रश्न सुद्धा इथल्या आमदाराच्या यांना सोडवले जात नाहीत. सत्ता तुमचीच आहे, तेव्हा तुम्हालाच विचारते आहे की नेमकं काय कारण आहे की हे प्रश्न सुटत नाहीये?
याचं कारण म्हणजे हेच की बा आम्ही नव्वद वर्षापासून जे जुने कार्यकर्ते आहोत ते सर्व मागं टाकून हे नवीन सर्व कार्यकर्ते घेऊन सोबत हे करून राहिले. आम्हाला खूप बोलावणं नाही कशाला, काही मिटिंगला नाही, काही नाही, काहीच नाही बिलकुल.
तर आता प्रत्येक पक्षामध्ये जे काही गटबाजी होते, तर तुम्ही सुद्धा या गटबाजीचे शिकार झालेले आहात का?
नाही, गटबाजीचे शिकार नाही झालेले आम्ही.
पण आता अकोट मतदारसंघ जो आहे, आता ज्या विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, तर याच्यामध्ये नेमका तुम्हाला अपेक्षित उमेदवार कसा असला पाहिजे?
आम्हाला कसा, आम्हाला उमेदवार स्थानिक उमेदवार पाहिजे, सर्वात सर्वात महत्वाचं. काऊन की हे इथं आमच्या इथं म्हणजे दुसऱ्या जिकडले उमेदवार देऊन राहिले, आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे इथला.
मग तुम्ही याच्याविषयी जी ओरड आहे तुमच्या पक्षश्रेष्ठींपर्यंत कधी करत नाही का?
केले आम्ही, भरपूर केले प्रयत्न, चालूही आहेत.
मग त्याचे काय निकाल आल्याचे होते?
आता समजेन त्याचाही निकाल केले आम्ही.
पण आता तुम्ही जे म्हणता की तुम्ही इतके वर्ष झाले भारतीय जनता पक्षासोबत एकनिष्ठ आहात, असं असताना समजा पक्षाने परत तुम्हाला तोच उमेदवार दिला किंवा बाहेरचा एखादा उमेदवार आयात करून इथे तुम्हाला दिला, तर मग पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्यांचं काम करणार का?
काय असं तर वाटते काम करूच नाही त्यांचं, म्हणजे एवढं समजा आम्हाला हे वाटून राहिलं, बिलकुल नाही. आम्ही म्हणजे एवढं कंटाळलो या आमदाराला खूप की काम असं करावं वाटतच नाही. स्तब्ध राहू पण काम नाही करायचं.
पण तुम्ही तर त्याच पार्टीचे कार्यकर्ते आहात, तर साधारणतः त्या आमदारांनी तुमच्या गोष्टी ऐकायला पाहिजे किंवा तुमच्याशी संपर्क ठेवायला पाहिजे.
हो, काय ते संपर्क ठेवत नाहीत, मग आम्ही त्यांच्यावर दूरच राहून राहिलो.
पण आता जर येत्या निवडणुकीमध्ये परत तोच उमेदवार तुम्हाला दिला तर मग तुमचं काय भूमिका असणार आहे?
तर आम्ही ते सांगून राहिलो की स्तब्ध राहू पण काम करायचं नाही.
तर मग तुम्हाला आता स्थानिक उमेदवार पाहिजे,
हा, स्थानिक उमेदवार पाहिजे.
तर स्थानिक उमेदवाराकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत, कसं असलं पाहिजे
स्थानिक उमेदवार म्हणजे कसा चांगला मन मिळवू, काम करणारा, सर्व सम सर्वांना घेऊन सोबत चालणारा असा उमेदवार पाहिजे.
लोकांच्या संपर्कात? बरोबर आहे. पण आता तुम्ही इतके वर्ष झाले पक्षासोबत आहात, तुम्ही पक्षासोबत कसे जुळले, तुम्ही कोणाच्या माध्यमातून या ठिकाणी आलात?
मी राजू नागमते या माध्यमातून जुळलेलो खूप दिवसांनी, डॉक्टर नागमते त्यावेळेस पासून मी भयंकर खर्च करेल आहे पक्षावर.
पण काहीच नाही मला पक्षाचं हे.
तर आता तुमची ही नाराजी आहे पक्षासाठी की तुमचं हे तुम्ही दुःख व्यक्त करताय की आता तुम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे?
हो.
ठीक आहे. तर हे होते नंदू पाटील ढोरे, जे चंडिकापूरवरून आलेले होते.
लोखंडे.
सॉरी, तर हे आहेत नंदू पाटील लोखंडे, जे की चंडिकापूरचे आहेत आणि बीजेपी सोबत एकनिष्ठ इतक्या वर्षांपासून ते सातत्याने आहेत. आणि तेव्हा आता या माध्यमातून जी काही लोक चळवळ उभी राहिलेली आहे त्या चळवळीचं नाव आहे आम्हाला स्थानिकच आमदार हवा. तेव्हा आमचं अकोट तेल्हारा या विशेष भागांमधून आम्ही तुमच्या भेटीला अशाच मान्यवरांना घेऊन येणार आहोत. तेव्हा बघत राहा आमचं अकोट तेल्हारा. धन्यवाद.